सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना एकत्र आणणारे, राजकीय व सामाजिक कामात नेहमी अग्रेसर असणारे, सुस्वभावी, प्रेमळ, मनमिळाऊ खेर्डी मोहल्ल्यातील युवानेतृत्व अश्फाक चौगुले व ज़हीर चौगुले यांचा दुबई येथे मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा करण्यात आला. शरीफ चौगुले, इसहाक चौगुले, सादिक चौगुले, चांदखान कडवेकर, समीर चौगुले, दाऊद चौगुले, एतेशाम चौगुले, नदीम चिपळूणकर, सलमान चौगुले, तौफिक चौगुले, सुभान चौगुले, रफिक ऐनरकर, साहिल चिपळूणकर, फरहान चिपळूणकर, तवक्कल चौगुले, मुजस्सम चौगुले, अकीब चौगुले, इमाद चौगुले, सौब दाभिलकर आदींनी दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये रही है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.